सांगलीच्या चांदोली धरण परिसरात चोवीस तासात एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद. शिराळा तालुक्यात गेली सात आठ दिवस पावसाची संततधार चालू आहे. विशेषतः चांदोली धरण परिसरामध्ये अतिवृष्टीचा पाऊस काही वेळा पडतोय. त्यामुळे चांदोली धरण परिसरामध्ये आज सकाळी पहाटे चार वाजून सेहेचाळीस मिनिटांनी तीन रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसला. या भूकंपाचा धक्का वारणा परिसरात जाणवला असून या धक्क्यामुळे कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणा वरतीपासून आठ किलोमीटर अंतरावर होता. त्यामुळे या चांदोली धरण परिसरामध्ये सतत अतिवृष्टी, मुसळधार पाऊस व भूकंप यामुळे या परिसरामध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. सध्या चांदोली धरणात पंच्याऐंशी पॉईंट तेरा टक्के म्हणजे एकोणतीस पॉईंट एकोणतीस टक्के धरण भरले असून धरणात पाठीमागून सोळा हजार नऊशे ब्याण्णव क्युसेकनं पाण्याची आवक होत आहे. चांदोली धरणातून विद्युत ग्राहातून एक हजार सहाशे अठ्ठावन्न क्युसेक व दोन वक्र दरवाजातून दोन हजार दोनशे क्युसेक असे मिळून तीन हजार आठशे अठ्ठावन्न क्युसेने पाणी वारणा नदीपात्रात सोडले जाते. यामुळे नदीपात्रा शेजारील पिकात पाणी शिरलंय. तसंच अनेक बंधारे पाण्याखाली गेले आहेत. अनेक मोठे पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे वारणा नदीकाठच्या काही गावांचा संपर्क तुटलाय. वेगळ्या वेगळ्या बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी Tee Cha Jaagar news यूट्यूबवर जाऊन सबस्क्राईब करा आणि शेजारी कोणत्याही विक्रेत्याकडे रक्षक जागर घ्यायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.